माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे लवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे, मंगळवार. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. आली वाघावर स्वारी, आली वाघावर ग स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. अशी पुण्याई धनाई पुनाईची, अशी पुण्याई धनाई पुनाईची, अष्टभुजा नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. अष्टभुजा नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. अशी पुण्याई धनाई पुनाईची, अशी धन पुण्याई धनाई पुनाईची, बाई माझी कुरळ्या केसाची, बाई माझी कुरळ्या केसाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. जोडी ते मा जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजते घुंगरूचे माळ, वरती वाजते घुंगरूचे माळ. अशी पुण्याई धनाई पुणाईची, अशी पुण्याई धनाई पुणाईची, हौस मोठी माईला नाचायची, हौस मोठी आईला नाचायची. आई माझी ग जीर्ण पाड्याची, आई माझी गणी जीर्ण पाड्याची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. धनाई पुनाई नावाची आई माझी जीर्णो पाड्याची. मुखी तांबूल विडा पानाचा, मुखी तांबूल विडा पानाचा, मुखी रंग आला लालीचा, मुखी रंग आला लालीचा. अशी पुण्याई धनाई पुणाईची, अशी पुण्याई धनाई पुणाईची. आई माझी जेरणो पाड्याची, आई माझी जेरणो पाड्याची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी. धनाई पुणे नावाची, आई माझी जेरणो पाड्याची. धनाई पुणे नावाची, आई माझी जेरणो पाड्याची. धनाई पुणे नावाची, आई माझी जेरणो पाड्याची. धनाई पुणे माता की जय, अंबा माता की जय.